युवा भीम सेना सामाजिक संघटनेची सोलापूर शहर आणि जिल्हा कार्यकारिणी नुकतीच बैठकीत जाहीर करण्यात आली.
युवा भीमसेना सामाजिक संघटनेची बैठक नुकतीच पार पडली. या बैठकीत सोलापूर शहर व जिल्हा कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. वीरेंद्र जाधव पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष, विजयालक्ष्मी झाकणे महिला शहर संघटक, मुमताज शेख अल्पसंख्याक शहर अध्यक्ष, मुश्ताक शेख शहर वाहतूक उपाध्यक्ष, कौशल्या अय्यर महिला आघाडी विजापूर नाका विभाग अध्यक्षा, पूजा जांभळकर महिला आघाडी दक्षिण तालुका अध्यक्षा, अलीम शेख महिला जिल्हा उपाध्यक्ष, प्रकाश गायकवाड जिल्हा कार्याध्यक्ष अशी नियुक्ती करण्यात आली. यावेळी संस्थापक अध्यक्ष महेश डोलारे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या प्रसंगी विकास गायकवाड, लिंगप्पा रामपुरे, मल्लू कांबळे, राम कांबळे, मुमताज तांबोळी, सुनीता बेरा आदींची उपस्थिती होती.
आज या ठिकाणी युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीनं आज शासकीय विश्रामगृह इथं बैठकी आयोजित केली होती. त्या बैठकीमध्ये अनेक आमचे माता बहिणी यांची निवड करण्यात आली. आज या ठिकाणी या संघटनेच्या माध्यमातून प्रत्येक तळागाळापर्यंत पोचून कार्य करावं आणि या ठिकाणी असणाऱ्या कामगार वर्ग असतील, मजदूर वर्ग असतील, यांना न्याय देण्याचा प्रयत्न करावा या भावनेतून या ठिकाणी ही निवड करण्यात आली. मी सर्वांना या ठिकाणी संघटनेमध्ये त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांचं स्वागत करतो. आज सर्व सामान्य लोकांच्या अडीअडचणीपर्यंत पोहोचून आपण कार्य करावं या ठिकाणी मी एवढी शुभेच्छा देतो.